श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंना स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. आज आहे माझ्या पारायणाची सांगता आणि आज वाचायलेत माझे मिस्टर, कारण मी स्वयंपाक करणार आहे आणि काही तब्येत वगैरे अशी बरी नसल्यामुळं काय सकाळी लवकर उठले नाही. मिस्टर वाचायले.
म्हणून आलो ईश्वर प्रज्वला म्हणी करावया इंद्र विनवित ईश्वरांशी स्वामी महाराज दैत्यांशी जीवन अनावया देवासी उपाय काय करावा. संतोषाने निर्जामरण अमृत वचन उच्चोरणिया घट निजला तत्वर संजीवने उदक देखा त्वरित जायसे स्वभाव.
वरणीच्या शेंगाची भाजी.
कोणी या समस्त देव उठविले तये वेळी उरले अमृत घटी होते घेऊन या जाता अमरनाथे.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्म ऋतत्वाय स्वाहा. घ्या हो माय, मी म्हणते आरती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, नुरवे पूर्वे प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न लंबोदर रत्न खचित परातच गौरी कुमरा, चंदनाची ओट कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन ते नरपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देवाकड पडून.
नाही कुठं.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नीती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधान ये ध्याना. देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ववाळिता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभ्यांग अभ्यंगा तरी तू एक दत्त, अभ्यंगासी केची कळेल ही मात, पराही परतली ते ते केचा हेत.
जन्म मरणाचाही असे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी या उभा टाकला, भावे साष्टांगेसी प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मी तुपनाची झाली बोलावन, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवरी. तर
चल.
मला आरती घ्या. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्ही घ्या.
कुठे होते?
बघा जेवण उन्हाला, जेवण बघा म्हणलं उन्हाला. स्वयंपाक करायचा राहिलाय माझा अर्धा अर्धा स्वयंपाक आहे. नैवेद्य झाला दाखवून. तर बघा नैवेद्य झाला, नैवेद्य दाखवला, आरती केली, गुरुचरित्र पारायणाची सांगता झाली, आरती झाली आणि सगळं करून मग मिस्टर बसलेत जेवायला. आणखीन माझ्या एवढ्या चपात्या आहेत. स्वयंपाक भात वरण, आज भात वरण चपाती, घेवड्याच्या शेंगाची भाजी आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवला. बघा जसं आहे तसं केलं. चपात्या आहेत करायच्या. तर मी चालले आता केंद्रात, कारण बघा एक जोडपं जेवण्या इतकं आपल्याला अन्नदान करायचं असतं. मग मी यावेळेस जोडपं जेवू घातले नाही, तर मी काय करणार आहे, केंद्रामध्ये श्री स्वामी समर्थ मंदिर केंद्रामध्ये अन्नदानच करणार आहे. आणि श्रीफळ पण मी घरीच चौरंगावर ठेवलं होतं, श्रीफळ ठेवलं नव्हतं गुरुचरित्र पारायण सुरू करायच्या अगोदर केंद्रात जाऊन, तर ते श्रीफळ पण ठेवायचं आहे.
बघा, आज पारायणाची सांगता आणि आता वाजलेत 12:45. तर आज जेवायला बघा वरण्याच्या शेंगाची म्हणजे गेवड्याच्या शेंगाची भाजी, रातरची मेथी, दूध, वरण, भात, चपाती असा स्वयंपाक केला होता नैवेद्यासाठी. तोच आता जेवण करायले. तर आजचा बघा स्वयंपाक, ही रातरची मेथीची भाजी आणि रात्रीच्या 2 चपात्या आहेत. तर आम्ही दोघंजण जेवायला तर आम्ही दोघंजण, मुलगा पण आहे. छान असं मस्त छान असं बाहेर बसून जेवण करायला आता या जेवायला सर्व. आता शिवणार आहे ब्लाऊज, कारण जेवण वगैरे झालंय, सगळं काही काम झालंय, पण ब्लाऊज शिवायचे म्हणून आधी ब्लाऊज शिवणार आहे. आता वाजलेत रात्रीचे 8:30 आणि माझं हे झालंय ब्लाऊज शिवून. हे एक काल कट केले होते मी हे ब्लाऊज, 3 ब्लाऊज काल कट केले होते. हे एक, ते एक आणि ते एक. तर दाखवते कसे शिवलेत. तर बघा, हे जर आपण हे नॉट आहे ना, हे अशी विकत भेटते, ही जर घालून असं जर गोट मारलं ना आपण, तर हे बघा असं एकसारखं येते बघा एकदम.
एकसारखा येतो. आणि असं आपण पायपिंग करतो ना त्याचा येत नाही एवढा एकसारखा. तर याचा बघा कसा येतो एकसारखा, एकदम छान असा. हे बघा. तर आता झालं आहे, काल कट केले होते मी हे 3 ब्लाऊज, तर आज शिवलेत हे 3 ब्लाऊज मी. तर हे बघा एकदम मस्त असा झाला आहे. आणि हे असं आहे ब्लाऊज. काल दाखवले होते तुम्हाला मी, म्हणजे काल व्हिडिओ केला आहे मी कालचा, पण अपलोड केलं नाही. काल कट केले ते मी, कालचा पण व्हिडिओ केले पण अपलोड करणं झालं नाही, एडिटच करणं झालं नाही. तर एडिट काय पण अपलोडच करणं झालं नाही व्हिडिओ. तर हे बघा किती छान असं आलं आहे. तर 3 ब्लाऊज शिवलेत आणि उद्या सकाळच्याला मला बघा लवकर उद्या द्यायचं आहे. तर उद्या तर हे एक ब्लाऊज आहे आणि आणखीन एक ब्लाऊज आहे बघा, ते अर्जंट द्यायचं आहे मला. हे बाकीचे तर आहेतच. हे बघा ब्लाऊज आता संक्रांतीचे बायकांचे, हे बघा, हे बघा हे संक्रांतीचे ब्लाऊज आता. पण मला याच्यामध्ये एक ब्लाऊज आहे बघा, हे एक अर्जंट आहे. हे 2 ब्लाऊज मला उद्या शिवायचेत. बघा हे एक ब्लाऊज आहे, हे एक आहे आणि हे एक आहे. हे एका दुसऱ्या ताईचं आहे, हे एका दुसऱ्या ताईचं आहे. घरात राडा बघा. आणखीन मला विष्णू सहस्त्रनाम वाचायचे. हे मापाचे ब्लाऊज आहेत. आणखीन मला विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. खुर्चीवर मग मला तकलीफ होते म्हणून मी काय करते, हे असं बसायला घेते. आज मोटर चालली नाही त्याच्यामुळं आज पायानं शिवले. काय माहिती चलतच नाही, बहुतेक तिला करंटच पोचत नाही. असा होता माझा शुक्रवारचा दिवस आणि गुरुचरित्र पारायणाची सांगता पण झाली आणि माझा त्या दिवसचा दिवस असा होता. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला तर लाईक जरूर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.